सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघासाठी जिल्ह्यात सर्वत्र उत्साहात तसंच शांततेत मतदान पार पडलं. सुमारे 68% मतदान झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसेच काही मतदान केंद्रांवर व्हीव्हीपॅट, बॅलेट युनिट व कंट्रोल युनिट यंत्रांमध्ये बिघाड झाल्याने ही यंत्रे तात्काळ बदलून मतदान प्रक्रिया सुरू करण्यात आली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वाधिक मतदान सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. सावंतवाडी मतदारसंघामध्ये 62.11% मतदान झालेलं आहे. यामध्ये 72,273 पुरुष मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे, तर 66,554 महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्या खालोखाल आहे कुडाळ मतदारसंघ. कुडाळ मतदारसंघामधून 60.78% मतदान झालेलं आहे आणि यामध्ये 67,181 पुरुष मतदारांनी तर 62,685 महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यानंतर आहे कणकवली मतदारसंघ. कणकवली मतदारसंघामधून 60.44% मतदान झालेलं आहे. यामध्ये 69,451 पुरुष मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे, तर 69,268 महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. 5 वाजेपर्यंत असं 61.11% मतदान जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. सकाळपासून जर बघितलं तर काही मतदान केंद्रांवरती EVM मशीनमध्ये एक थोडासा बिघाड जर धरला, या व्यतिरिक्त कुठल्याही अनुचित प्रकार मतदारसंघामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडलेला नाही. EVM मशीन्समध्ये जर त्याचा विचार केला तर त्यामध्ये 10 बॅलेट युनिट कुठेतरी बंद पडलेली आहेत, 42 जवळजवळ VVPAT machines बंद पडलेली होती, तर 20 कंट्रोल युनिट बंद पडलेली होती. परंतु तातडीने त्यात सर्वच मशीनची तातडीने बदल करण्यात आलेला आहे आणि पुन्हा एकदा तिथलं मतदान सुरळीत करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं एकूण आपल्या ह्या मतदारसंघात जे 61.11% मतदान झालेलं आहे ते 5 वाजेपर्यंतचं आहे आणि याच्या पुढे एक तासाभराचं जे मतदान आहे ते सर्वसाधारणपणे 7 ते 8% वाढण्याची शक्यता आहे. म्हणूनच या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या 68% मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागच्या लोकसभा मतदानावेळेस हेच मतदान 65% झालेलं होतं.
हा मतदानाचा टक्का वाढण्याचं एक कारण असंही सांगता येईल की यावेळेस मतदान जनजागृती हा जो कार्यक्रम राबवण्यात आला तो फार मोठ्या प्रमाणावरती राबवण्यात आला. विविध ठिकाणी रॅलीज काढण्यात आल्या, मतदान फेऱ्या काढण्यात आल्या, शाळेच्या मुलांना सुद्धा मतदान करा असं सांगण्यात आलेलं होतं, शाळेच्या मुलांकरवी मतदान करा असं सांगण्यात आलेलं होतं. प्रभात फेऱ्या काढण्यात आलेल्या होत्या, मॅरेथॉन घेण्यात आलेल्या होत्या, पथनाट्य करण्यात आलेली होती. कदाचित त्यामुळे हा मतदानाचा टक्का आणखीन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महिला मतदारांची संख्या ही पुरुष मतदारांपेक्षा जास्ती आहे, तरी आजच्या ह्या मतदानामध्ये महिला मतदारांचा थोडासा कमी समावेश होता. याची कारणं एकतर उन्हाळा असू शकतो, कारण आजच्या कधी नव्हे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये उन्हाळा तीव्र पडलेला आहे. आज तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं तापमान हे 39 अंशावरती गेलेलं होतं. भर दुपारी जेव्हा आम्ही या मतदारसंघातून फिरलो त्यावेळेस अनेक ठिकाणी मतदान केंद्राबाहेर दुपारी 12 ते 2 वाजण्याच्या दरम्यान शुकशुकाट दिसून येत होता. कदाचित सायंकाळी 3-4 नंतर हा मतदानाचा टक्का वाढलेला आहे. आणि एकूणच या मतदारसंघामध्ये जेव्हा या मतदारसंघाचा जेव्हा फेरफटका मारला त्यावेळेस मतदारांमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. नवमतदारांनी फार उत्स्फूर्तपणे मतदान केल्याचं दिसून येत होतं. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3 सखी मतदान केंद्र सुद्धा ठेवण्यात आलेली होती. त्यातलं एक कणकवलीमधलं कलमठमधलं होतं, कुडाळमधलं कविलकाटे होतं, सावंतवाडीतलं सावंतवाडी होतं. त्या मतदान केंद्रांवरती सुद्धा उत्स्फूर्त असा महिलांचा त्याचप्रमाणे इतरही मतदारांचा प्रतिसाद मिळालेला आहे. महिला मतदारांना आपली बाळं अंगणवाडी ताईंकडे ठेवून आपल्या मतदानाचा हक्क बजावता आलेला आहे. त्याचप्रमाणे जे दिव्यांग मतदार आहेत त्या दिव्यांग मतदारांसाठी प्रथमच शासनाने व्हीलचेअर किंवा त्यांना घरापासून मतदान केंद्रापर्यंत आणणं नेणं ही व्यवस्था केलेली होती. अशा दिव्यांग मतदारांनी सुद्धा बऱ्यापैकी आपल्या मतदानाचा हक्क या मतदारसंघामध्ये बजावलेला आहे. तब्बल 39 डिग्री सेंटीग्रेडमध्ये कधीही न पडलेल्या अशा उन्हाळ्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे मतदान झालं. सिंधुदुर्गातील हे मतदान एका सुजाण मतदानाचं प्रतीक आहे असंच म्हणावं लागेल. कॅमेरामन संदेश कारिवडेकरसह गुरुप्रसाद दळवी आणि मी देवयानी वरसकर, सिंधुदुर्ग लाईव्हसाठी सिंधुदुर्ग नगरी, ओरोस.